सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आरोपांच्या फैरी झाडल्यानं केंद्रीय मंत्री nitin gadkari पुन्हा एकदा वादाच्या कचाट्यात सापडण्याची शक्यता आहे. दमानिया यांनी नेमके कोणते आरोप केले आणि गडकरी त्यांना उत्तर देणार का, पाहूयात त्याचा हा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींवर आरोपांचे बॉम्ब टाकलेत. एकामागोमाग एक आरोपांच्या फैरीच झाडल्या, त्यामुळे nitin gadkari पुन्हा वादात सापडणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. nitin gadkari यांनी अनेक कंपन्या स्थापून कोट्यवधींचा भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप दमानिया यांनी केलाय.
आता हे एवढ्याले प्रोजेक्ट्स आहेत, M E P Hyderabad toll road, त्यांना सगळेच्या सगळे पाच मुंबईचे एंट्री पॉइंट्स, त्यांना वाचूनच दाखवते थोडे quickly. Height annuity projects M E P group सबसिडियरीचे औसा चाकूर, चाकूर लोहा, लोहा वारंगा, तालुजा Mahuva, Nagpur ring road bypass, हे सगळे सगळे त्यांना प्रोजेक्ट्स मिळालेले आहेत. आता पुढचा टप्पा म्हणजे एक कंपनी आहे जी रस्ते बनवते, ती रस्ते बनवणारी कंपनी एका कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते, त्याच्यात त्यांचं कुटुंब आहे, त्या कुटुंबाबरोबर एक व्यक्ती आहे निखिल nitin gadkari, आणि हा सतरा मार्च दोन हजार आठ पासून या कंपनीमध्ये आहे. आधी त्या कंपनीचं कॅपिटल होतं सत्तावीस कोटी, म्हणजे त्याचं जे ऑथोराइज शेअर कॅपिटल होतं आणि पेड अप कॅपिटल होतं, तर पेड अप कॅपिटल त्यांचं सत्तावीस कोटी रुपये होतं. सत्तावीस वरनं सत्तावन्न झालं, सत्तावन्न वरनं शंभर झालं. मग त्यांनी परमिशन घेतली अकराशे सत्तर कोटी रुपये वाढवण्याची, म्हणजे बँकांकडनं लोन घेण्याची. मग शंभरचं दीडशे कोटी, दीडशेचं दोनशे कोटी, दोनशेचं अडीचशे कोटी, असं हळूहळू हळूहळू वाढत वाढत त्यांचं कॅपिटल साडेसातशे कोटीपर्यंत पैसे हे म्हैसकर कुटुंबाने या कंपनीमध्ये टाकले. हे सगळ्या सोप्या भाषेत मी का समजवतेय आणि त्याचा फायनान्शियल जो भाग आहे तो मी नंतरच्या ह्याच्यात घेते, पण सामान्य लोकांना समजण्यासाठी सांगतेय की एक रस्ते बनवणारी कंपनी त्यांच्या कंपनीमध्ये सत्तावीस कोटीपासून इन्व्हेस्टमेंट चालू करते, ती अगदी थेट साडेसातशे कोटीपर्यंत घालते. ह्यानंतर ते काय करतात, आता हे जे मी बोलते प्रत्येक गोष्ट पुराव्याने बोलते. हा आहे मेमोरेंडम ऑफ असोसिएशन त्या कंपनीचा, आणि त्याच्यात सगळ्या म्हैसकरांचे दहा दहा हजार शेअर होते. तसं निखिल नितीन गडकरीचे सतरा मार्च पासून दहा हजार शेअर या कंपनीचे होते, पण याची वाच्यता कुठेही केली गेली नाही.
तसंच टोलमधून भ्रष्टाचार करून तो पैसा मुलांच्या कंपन्यांमध्ये गुंतवण्यात आला. तसंच इथेनॉल आणि रस्त्यांमधील कामांमधून पैसे घेण्यासाठी गडकरींनी पदाचा गैरवापर केल्याचा थेट हल्लाही त्यांनी चढवलाय. हा व्यवहार एक हजार कोटींपेक्षा जास्त आहे. रस्ते क्षेत्रात गडकरींशी जोडलेल्या एकशे अठ्ठावीस कंपन्या आहेत. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये यांचा सहभाग आहे. इतकंच नव्हे तर इथेनॉल क्षेत्रातही त्यांचं जाळं आहे असा गंभीर आरोप दमानिया यांनी केला आहे. त्याचबरोबर योग्य वेळी पोलखोल करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. गडकरींचे आर्थिक व्यवहार हाती लागलेत खरं, मात्र त्यांची पडताळणी करण्यासाठी वर्ष लागेल असंही दमानिया यांनी म्हटलंय. नितीन गडकरींवरील हे आरोप नवे नाहीत. दोन हजार बारा मध्ये दमानिया यांनी सिंचन घोटाळ्यात गडकरींवर आरोप केले होते. गडकरींनी नोटीसही पाठवली. गडकरींनी माफी मागितली नाही. आता दोन हजार पंचवीस मध्ये एक्स पोस्टवरून नवे आरोप करण्यात आले. एका पोस्टमध्ये वा गडकरी वा अशा कमेंट्स आहेत, तर दुसऱ्या पोस्टमध्ये एक हजार कोटी भ्रष्टाचाराचा उल्लेख आहे. सिंचन घोटाळ्यातील दमानिया यांनी केलेले आरोप नितीन गडकरींनी फेटाळले होते. दमानिया यांचे आरोप निराधार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र अंजली दमानिया यांनी केलेल्या नव्या आरोपांना गडकरींनी अद्याप उत्तर दिलेलं नाही. अंजली दमानिया यांनीच नितीन गडकरींना एक्सप्रेस मॅन ऑफ इंडिया असं म्हटलंय.
nitin gadkari ज्यांना दुनिया म्हणते की ते काय काय नावं दिली आहेत त्यांना, एक्सप्रेसवे मॅन ऑफ इंडिया.
त्यामुळे दमानिया यांनी केलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे आणि express man of India Nitin Gadkari Damania यांच्या आरोपांना उत्तर देणार का, याचं उत्तर येणाऱ्या काळात मिळेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.